तर वारकरी संप्रदायाचं मोठं महत्त्व असलेल्या आता महाराष्ट्रात आपण आजपर्यंत खरं तर अनेक कीर्तनकार पाहिले आणि त्याची कीर्तनाची शैली, बोली अनुभवले सुद्धा आहे. पण आज आम्ही तुमच्यासाठी अशाच एका छोट्याशा कीर्तनकाराशी भेट घालून देतोय, जिनं परभणीकरांना आपल्या बोबड्या कीर्तनातून मंत्रमुग्ध केलंय.
श्रीमद निवृत्तीनाथेथी ख्यातं दैवतं महाश्रेयो. शर म्हणजे नष्ट न होणार, अनाथ म्हणजे मायेला विष.
डोक्यावर टोपी, कपाळाला अष्टगंध, गळ्यात फुलांचा हार आणि आपल्या गोड वाणीतून माईक समोर खडाखड वेदशास्त्राचं महत्त्व सांगणारी ही आहे परभणीतली 6 वर्षांची चिमुकली कीर्तनकार mukta zade. मुक्ताची आजी शशिकला झाडे वारकरी. त्यांना कीर्तन भजनाची आवड म्हणून त्यांनी मुक्तालाही अवघ्या तिसऱ्या वर्षापासून कीर्तन, अभंग, पावल्या, श्लोक, वेद, हरिपाठ, काकडा, संत जनाबाईंच्या ओव्या आदी शिकवलं. सध्या तिची परभणीच्या पंचक्रोशीमध्ये छोटी मुक्ताई म्हणून ओळख निर्माण झाली आहे. एवढंच नाही तर तिला पाहून तिची 4 वर्षांची लहान बहीण भक्ती सुद्धा तिच्याच पावलावर पाऊल टाकून हे सगळं शिकतीये.
चाले हे शरीर कोणाची असता, कोण बोलवीत हारी वीणा, कोण बोलवीत हारी वीणा, देखवी ऐकवी एक नारायण. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया को पावन होगा, शबरी की कुटिया को पावन होगा, जब मेरे राम जी का आवन होगा. पोषितो जगाशी एकला तो, कोण केली बाळा दुधाची उत्पत्ती, वाढवी श्रीपती सवेत दोन्ही, फुटती तरवर उष्ण काळ माशी, जीवन ते अशी कोण घाली, जाणे तुझे काय नाही केली चिंता, राहे त्यानंतर आठवणी, तुका म्हणे त्याचे नाव विश्वंभर, त्याचे निरंतर ध्यान करी. इथं आल्यावर गुरु शिकवतात आणि घरी गेल्यावर माझी आजी मला शिकवते. मी माझ्या सद्गुरूमुळे मी मोठी झाले. मला गुरुने शिकवलं, मला माझ्या आजीनं मोठं केलं, म्हणून तर मला ही कीर्तनाची आवड आहे. का स्वप्नेची आभासे भद्र जाती.
सवंगड्यांबरोबर खेळण्याच्या वयातच ही छोटी कीर्तनकार हाती टाळ घेऊन हरिनामाचा गजर करते. मुक्तानं आतापर्यंत 50 ते 60 कीर्तनं केली आहेत. तिचं कीर्तन आणि भजन सगळ्यांनाच खूप आवडतं, त्यामुळे ज्या गावात ती कीर्तनासाठी जाते तिथं मोठ्या प्रमाणावर गर्दी होते.
आमच्या मुक्ताला हे वेदांताचार्याचे गुरु लाभल्यामुळं तिचा खूप काय खूपच फायदा झाला आणि खूपच निर्भय बनली ती, धड बनली. आत्तापर्यंत तिचे खेड्यापाड्याला खूप कीर्तनं झालेले आहेत आणि आता तिला ओया म्हणलं तर जवळजवळ 100 जवळ माऊलीच्या ओया मुखपाठ आहेत.
तिची खूप तयारी झालेली आहे. एक आता हे महाराष्ट्रामधली मुक्ताबाई म्हणायला हरकत नाही. पहिले ज्ञानेश्वर महाराजच्या काळामध्ये मुक्ताबाई होऊन गेल्या, पण आता ही वर्तमान काळामधली ही मुक्ताबाई आहे.
ऐशी ज्याची मती थिर आपणची झालं.
एकूणच खेळण्या बागडण्याच्या वयात मुक्तानं वारकरी संप्रदायात आपला गोड कीर्तनकार म्हणून ठसा उमटवलाय. येणाऱ्या काळात ती महाराष्ट्रातली सगळ्यात लहान कीर्तनकार म्हणून परिचित होईल हे निश्चित. सध्या तरी मुक्ताईच्या कीर्तनाचे हे बोबडे बोल अवघ्या परभणीत कौतुकाचा विषय ठरलेत. पंकज क्षीरसागरसह bureau report, news18 Lokmat, Parbhani.